ज्ञानग्रंथ या पुस्तकातून घेतलेले वाचन. ती रात्र आपल्या वाडवडिलांना अगोदरच माहीत करून देण्यात आली होती की ज्यामुळे त्यांनी आपल्या विश्वास ठेवलेल्या अनाभाका विषयीच्या ज्ञानात हर्ष मानावा. न्यायी लोकांची सुटका आणि दुश्मनांचा नाश तुझ्या लोकांना अपेक्षित होता. ज्या साधनांनी तू आमच्या शत्रूंना शिक्षा केलीस, त्याच साधनांनी तू आम्हाला तुझ्याकडे बोलावलेस आणि आमचा गौरव केलास. गुप्तपणे सुजनांच्या पवित्र मुलांनी बळी अर्पण केले आणि एक मनाने तुझे दैविक नियम पाळण्याचे मान्य केले. सुख दुःखात सर्व संतांनी सारखेच सहभागी व्हावे, म्हणजे ते आपल्या वाडवडिलांची गीते गाऊ लागतील. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. इब्री लोकांस पत्र यातून घेतलेले वाचन. विश्वास हा आशा धरलेल्या गोष्टींविषयींचा भरवसा आणि न दिसणाऱ्या गोष्टींबद्दल खात्री आहे. विश्वासाच्या बाबतीत पूर्वजांविषयी साक्ष देण्यात आली होती. अब्राहामला पाचारण झाल्यावर जे ठिकाण त्याला वतनादाखल मिळणार होते तिकडे निघून जाण्यास तो विश्वासाने मान्य झाला.
आणि आपण कोठे जातो हे ठाऊक नसताही तो निघून गेला. परदेशात राहावे त्याप्रमाणे तो वचनदत्त देशात विश्वासाने जाऊन राहिला. त्याच वचनाचे सहभागी वारीस इसहाक आणि याकोब यांच्या बरोबर डेऱ्यात त्याची वस्ती होती. कारण पाये असलेल्या आणि देवाने योजलेल्या आणि बांधलेल्या नगराची तो वाट पाहत होता. वयोमर्यादे पलीकडे असताही सारेला देखील विश्वासाने गर्भधारणेची शक्ती मिळाली, कारण तिने वचन देणाऱ्याला विश्वसनीय मानले. त्यामुळे एकापासून आणि त्याही निर्जीव झालेल्यापासून संख्येने आकाशातल्या ताऱ्यां इतकी आणि समुद्र तीरावरील वाळू इतकी अगणित संतती निर्माण झाली. हे सर्व जण विश्वासात टिकून मेले. त्यांना वचनानुसार फलप्राप्ती झाली नव्हती, तर त्यांनी ती दुरून पाहिली आणि तिला वंदन केले आणि आपण पृथ्वीवर परके आणि प्रवासी आहोत असे पत्करले. असे म्हणणारे आपण स्वतःच्या देशाचा शोध करीत असल्याचे दाखवतात. ज्या देशातून ते निघाले होते त्या देशाला उद्देशून हे म्हणणे असते तर त्यांना परत जाण्याची संधी होती. पण आता ते अधिक चांगल्या देशाची म्हणजे स्वर्गीय देशाची उत्कंठा धरतात. ह्यामुळे आपणाला त्यांचा देव म्हणवून घ्यावयास देवाला त्यांची लाज वाटत नाही, कारण त्याने त्यांच्यासाठी नगर तयार केले आहे. अब्राहामाने आपली परीक्षा होत असता विश्वासाने इसहाकचे अर्पण केले. ज्याने वचने स्वीकारली होती तो आपल्या एकुलत्या एकाचे अर्पण करत होता.
त्याला असे सांगितले होते की इसहाकच्याच वंशाला तुझे संतान मिळतील. तेव्हा मेलेल्यातून देखील उठवायला देव समर्थ आहे हे त्याने मानले आणि त्या स्थितीतून लाक्षणिक अर्थाने तो त्याला परत मिळाला. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, हे लहान कळपा, भिवू नको, कारण तुम्हाला ते राज्य द्यावे हे तुमच्या पित्याला बरे वाटले आहे. जे तुमचे आहे ते विकून दानधर्म करा. तसेच स्वर्गातील अक्षय धनाच्या जीर्ण न होणाऱ्या थैल्या आपणासाठी करून ठेवा. तेथे चोर येत नाही आणि कसर लागत नाही. कारण जेथे तुमचे धन आहे तेथे तुमचे मनही लागेल. तुमच्या कमरा बांधलेल्या आणि दिवे लावलेले असू द्या. धनी लग्नाहून येऊन दार ठोकील तेव्हा आपण त्याच्यासाठी तत्काळ उघडावे म्हणून तो परत येण्याची वाट पाहत असलेल्या माणसासारखे तुम्ही व्हा. धनी आल्यावर जे दास जागृत असलेले त्याला आढळतील ते धन्य. मी तुम्हास खचित सांगतो की तो आपली कंबर बांधून त्यांना जेवायला बसवील आणि येऊन त्यांची सेवा करील. तो रात्रीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या प्रहरी येईल तेव्हा ते त्याला असे आढळतील तर ते धन्य आहेत. आणखी हे लक्षात घ्या की अमक्या घटकेस चोर येईल हे घरधन्याला कळले असते तर त्याने आपले घर फोडू दिले नसते. तुम्हीही सिद्ध असा, कारण तुम्हास वाटणार नाही त्या घटकेस मनुष्याचा पुत्र येईल. तेव्हा पेत्रने म्हटले, प्रभूजी, हा दाखला आपण आम्हालाच सांगता की सर्वांना?
तेव्हा प्रभू म्हणाला, आपल्या परिवाराला योग्य वेळी सिद्ध सामुग्री द्यायला धनी ज्याला नेमील असा विश्वासू आणि विचारशील कारभारी कोण? त्याचा धनी येईल तेव्हा जो दास तसे करताना आढळेल तो धन्य. मी तुम्हाला खरे सांगतो की त्याला तो आपल्या सर्वस्वावर नेमील. परंतु आपला धनी यायला उशीर लागेल असे आपल्या मनात म्हणून तो दास चाकरांस आणि चाकरणीस मारहाण करू लागेल आणि खाऊन पिऊन मस्त होईल, तर तो वाट पाहत नाही अशा दिवशी आणि त्याला ठाऊक नाही अशा घटकेला त्याचा धनी येऊन त्याला कापून टाकील आणि अविश्वासू लोकांबरोबर त्याचा वाटा नेमील. आपल्या धन्याची इच्छा काय आहे हे माहीत असता ज्या दासाने तयारी केली नाही किंवा त्याच्या इच्छेप्रमाणे केले नाही त्याला पुष्कळ फटके मिळतील. परंतु ज्याने फटके मिळण्यायोगी कृत्ये माहीत नसता केली त्याला थोडे मिळतील. ज्या कोणाला पुष्कळ दिले आहे त्याच्या जवळून पुष्कळ मागण्यात येईल आणि ज्याच्या जवळ पुष्कळ ठेवले आहे त्याच्या जवळून पुष्कळच अधिक मागतील. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.